तर बाबा आहेत, आपण त्यांच्याशी बोलू की त्यांचं म्हणणं काय आहे या निवडणुकीसंदर्भात. बाबा, अ, तुम्ही इथे अ, तुमचं पूर्ण आयुष्य गेलंय, तुमचं वय झालेलं आहे, तुम्ही इथून मागे खूप इलेक्शन पाहिल्या, आता परत तुमच्याकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुमच्या भागामध्ये अ, रस्त्याची खूप दयनीय अवस्था आहे.
बर आहे ना,
आता ह्या युवकांनी सांगितलं की तुमचा पूल पडला, पण अजून कुठल्याही प्रकारचं तिथं लक्ष नाही आणि तुम्ही स्थानिक अ, लोकांनी आणि तुमच्या जवळच्या नेते मंडळींनी तो पर्यायी मार्ग म्हणून चालू केला.
बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं की इथून पुढे विकास कामे कुठला पक्ष करू शकतो किंवा ऐका ना, कुठलाही नेता करू शकतो?
अरे कुठलाही पक्ष आला तरी ऐका, तर आमचा पूल व्हायला पाहिजे, रोड व्हायला पाहिजे, गाव सुधारणी व्हायला पाहिजे, बरोबर का नाही? असं व्हायला पाहिजे ना. असं पक्ष असला तर आम्हाला चांगलंच आहे ना,
आणि जर एखादा अपक्ष उमेदवार असेल आणि तो या ठिकाणी लढत असेल आणि तो कामाचा व्यक्ती असेल तर
तरी चालेल ना. आमची म्हणजे सुधारणा गावांची व्हायला पाहिजे, रोड रस्ते सगळे चकाचक
तुम्हाला काय वाटतं की एखादा चेहरा तुमच्या बघण्यात असावा विकासासाठी?
असू द्या ना कुठला पण.
नाही, नाही, तुमच्या माहितीत
आमच्या माहितीत नाही, आम्ही फिरत नाही कुठं की बाबा हेच माणूस असावा ना तसा, मी असं फिरत नाही आम्ही. आम्ही गावठी माणसं इकडे आपली कशाला फिरतो
नाही, पण आता उमेदवार अ, प- हे चालू झालेलं आहे निवडणूक, उमेदवार फिरत असतीलच ना?
नाही ना अजून फिरली. जे करीन चांगलं त्यालाच मतं देणार ना आम्ही, बरोबर का नाही?
चालेल, ह्या बाबाच्या प्रतिक्रिया होत्या. अजूनही इथं काही युवक आहेत आपल्या बरोबर, हे बाबा आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. अ, सर, नाव काय आपलं?
अ, संतोष शिंदे.
काय करता आपण?
अ, शेती व्यवसाय करतो.
शेती व्यवसाय करता. अ, आपल्या भागामध्ये काय असे प्रश्न आहेत की ते अजून सोडवले गेले नाही?
अ, आमचा हा पूल आहे जो इथल्या पंचवीस गावांना जोडणार आहे, म्हणजे बोर आणि वेल्ह्याला जोडणारा हा एकमेव पूल आहे की ज्या मार्गे अ, बोरचाही संपर्क होतोय आणि वेल्ह्याचाही संपर्क होतोय. ह्या रस्त्याची समस्या आहे. जायखिंडी हा अ, गावातून जाणारा गुंजवणी रस्ता आहे, ह्या रस्त्याची कामं प्रलंबित आहेत. ही कामं झालेली आहेत नाही अशातला भाग नाही, पण खूप दिवसापूर्वी झालेली आहेत. आता रस्त्याची दयनीय अवस्था आहे त्या मानाने आणि ती अ, पूर्ण व्हायला पाहिजेत.
आता पंचायत समिती जिल्हा परिषदा लागलेल्या आहेत, तर एखादा असा उमेदवार किंवा असा चेहरा तुमच्या पाहण्यात आहे का की तुमच्या गाव गावातील किंवा भागातील विकास कामे करू शकतो?
आता अ, आमचा हा अ, कोदवडी गावचा पूल तुटला होता. तर गावचा पूल तुटल्यानंतर आमची शाळेत जाणारी मुलं, बरीचशी मुलं मुली होत्या किंवा प- इथल्या पंचवीस गावांचा संपर्क तुटला होता. अशा वेळेस अनेक पक्षाची लोकं आली, आश्वासनं दिलीत की अशी आश्वासनं दिली की रात्रीतच पूल आम्ही बांधतो का काय, अशा प्रकारची आश्वासनं दिलीत. दोन तीन दिवसानंतर इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनीच अ, हातभार लावला, त्यांनी प्रामुख्याने पुढाकार घेतला. कुणी आता आमचे प्रकाश बाबुडे असतील, प्रकाश भाऊंनी म्हणजे आता त्यांचं सामाजिक कार्य तर आहेच इकडं, पण त्यांनी स्वतःहून इथं आले, त्यांनी मोऱ्या दिल्या. शिवाजी चोरक्यासारखा एक नवीन चेहरा आहे, होतकरू पोरगं आहे, ते त्यांनी जी सी पी पॉ डंपर याच्या साह्याने त्याचा भराव केला. काही स्थानिक लोकांकडून त्यांनी म्हणजे इतरत्र जे ह्या ठिकाणी पार्टीवाले वगैरे आले त्यांनी काय थोडीफार मदत केली, परंतु या दोघांचा त्यामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा झाला आणि पर्यायी रस्ता म्हणून त्यांनी आम्हाला मार्ग काढून दिला आहे. त्यामुळं आता मुली मुलं जी शाळेत जाणारी आहेत त्यांची व्यवस्था झाली. गाडी वाहनं जे पूर्ण व्यवसाय इथले ठप्प झाले होते ते व्यवसायाला चालना मिळाली. तर अशा अशी ही दोन व्यक्ती आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पण अनेक चेहरे आहेत जे काम करणारे आहेत, परंतु अडीअडचणीला धावणारे चेहरे म्हणले तर प्रामुख्याने हे दोन चेहरे आता दिसत आहेत.
आपण पाहतोय की इथे युवक वर्ग आहे, त्यांचं स्वतःचं सलून आहे आणि त्यांच्याकडे ह्या गावातील संपूर्ण लोक ये जा करतात आणि सर्वात जास्ती माहिती त्यांच्याकडे मिळू शकते आपल्याला. आपण त्यांना प्रश्न करू की तुमच्या भागासाठी तुम्हाला चेहरा किंवा उमेदवार किंवा एखादा पक्ष कोण काम करू शकतो? दादा, आपलं नाव काय?
अमोल नानावरे.
अं, आपल्याकडे आपलं सलून आहे, आपल्याकडे ह्या पंचक्रोशीतील लोक येत असतील, तर तुमच्या माहितीनुसार ह्या गावासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी कुठला चेहरा हा दावेदार ठरू शकतो विकास कामांसाठी?
विकास व्हायलाच पाहिजे आम्हाला.
तरी कोण तुमच्या मनात काय आहे का, कुठला चेहरा, कुठला पक्ष?
आमचा तर सपोर्ट प्रकाश शेटला राहतो. प्रकाश भाऊ बडे हे भर रात्री फोन केला तरी अडीअडचणीला उपयोगी राहणारे कार्यकर्ते, त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत.
ते जिल्हा परिषदसाठी आहेत का पंचायत समितीसाठी?
ती पंचायत समिती.
आणि जिल्हा परिषदसाठी आपल्यामध्ये कुठला चेहरा?
शिवाजी आबा चोरगे.
हे दोन चेहरे आपल्या मनात आहेत, पण हे कुठल्या पक्षाकडनं आहेत काय?
ते बी जे पी कडून.
पण ह्या का ह्या आता इतक्या दिवस तुमच्या गावामध्ये विकास रखडलेला आहे, म्हणजे तुम्ही पाहता की तुमच्या रस्त्याची अवस्था खूप दयनीय आहे, तर याच्यावर हे दोन व्यक्तिमत्व मार्ग काढू शकतात?
हो, काढू शकतो.
आपण गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी एक आजी आहेत, आपण त्यांना विचारू की आतापर्यंत ह्या भागात काय काय विकास कामं झाली. आजी, नाव काय आपलं?
अं, गजराबाई शेलार.
अं, मला सांगा, तुम्ही आतापर्यंत खूप साऱ्या निवडणुका पाहिल्या असतील,
पाहिल्या पाहिल्या.
तर आता तुमच्या भागामध्ये परत एकदा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर आता तुमच्या भागामध्ये विकास करणारा चेहरा किंवा एखादा पक्ष तुमच्या माहितीतला?
विकास करणारा तर मला तर नाही अजून कुणी, म्हणजे इतकं झालं मतदान पण कुणी काय विकास विकास केला ह्याच अजून तर काय आठवलंच नाहीये.
म्हणजे असा एखादा चेहरा की बाबा तुमच्या भागामध्ये अहोरात्र काम करतोय किंवा एखादा पक्ष?
नाही नाही नाही, तसलं काहीच नाही.
तुमच्या गावात विकास कामं काय अजून?
अजून कसली कामच नाही आमच्या गावात काय झाली अहो. आता जी अ, सरपंच होईल ती ती आपल्या दारा मुरून करते परत अ, इकडं ग- आमच्या इथं तर अजिबात रस्ता नाही, काय नाही, लाईट नाही. इथं दारातली लाईट लागली तर लागली, नाही तर राहिली, असं आहे. पाण्याची परत अ, व्यवस्था नाही आमच्याकडं. पाणी असलं तर असलं, नाही तर नसतं. असलं तर सारखंच असतं, नसलं तर महिना महिना पण नसतं.
ह्यावेळेस तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला उमेदवार कसा हवा आहे?
उमेदवार आम्हाला चांगलाच पाहिजे आणि आमचंही चांगलं त्यांनी केलं पाहिजे. सगळं रस्तं बिस्त, कुठं लाईट नसेल तिथं बी लाईट लावली पाहिजे. सौर ऊर्जा का होईना पण लावली पाहिजे.
तुम्हाला असा उमेदवार हवा आहे, विकास करणार उमेदवार.
आम्हाला हा विकास करणार हा.
तुमच्या एखाद्या ल- लक्षात असेल एखादा चेहरा किंवा एखादं नाव, एखादा व्यक्ती, एखादा पक्ष?
अहो काहीच नाही आता आमच्या दारात तर काहीच केलेलं नाही कुणी, म्हणजे कसं मी लक्षात ठेवू की केलंय म्हणून त्याने. हं?
या ठिकाणी घरामध्ये काही महिला आहेत, आपण त्यांना विचारू. मावशी, काय नाव आपलं?
शिल्पा नवनाथ मुंडे.
अ, आपण पाहतोय की आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुमच्या भागामध्ये कुठला पक्ष किंवा एखादा चेहरा तुमच्या भागामध्ये काम करू शकतो?
प्रकाश बडेच करू शकतो.
असं का?
आता चालूला ते पु पुलाचं काम चाललं होतं ना, पूल पडला होता ना, तर त्यांनी चालू पुरतं म्हणजे मुलांना शाळेला यायला आम्हाला पलीकडे जायचं म्हणलं तर त्यांनी तात्पुरतं का होईना पण ते हे करून दिलं आम्हाला. सोय करून दिली पलीकडे जायची यायची करायची.
आणि अजून तुमच्या गावचा जो रस्ता आहे तो खूप खराब अवस्थेत आहे, तर हे काम त्यांच्याकडने होऊ शकते?
होईल, होईल त्यांच्याकडून होईल.
आणि हा जो उमेदवार तुम्ही जो नाव घेताय तो कित्येक वर्षापासून तुमच्या भागामध्ये काम करतोय?
दहा बारा वर्ष झाली.
अजून अशी तुमच्या गावात कुठली महिलांसाठी विकसित कामं ह्या नेत्यांकडनं तुमच्यासाठी झालेली पाहिजे?
बचत गटाचं याचं, रस्त्याचं किंवा असं पाण्याचं याचं. आमचे म्हणजे पाण्याचीच जास्त अडचण आहे, बाकी काही नाही.
आपल्या बरोबर इथे आजी आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. आजी, काय नाव आपलं?
सुलोचना दत्तात्रय शेलार.
अं, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या भागामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या?
हा.
अं, कोण आलं का भेटायला आतापर्यंत, कुठला नेता, उमेदवार?
नाही, कोण नाही आलं.
मग तुमच्या भागाचा विकास कामांबद्दल काय सांगताल का आम्हाला?
अजून तर कोणी विकास काम केलेलं हे केलं नाही. फक्त प्रकाश बडेंनी तेवढं ते अ, पूल पडलाय. त्या पुलाला जा माणसांना लय गैरसोय गैरसोय होती, त्याच्यामुळं जायला यायला रस्ता केलाय आपला छोटासा.
हम्म. मग आता बाकीचे जे तुमचे तेवढा रस्ता झाला, पण जो बाकीचा रोड आहे त्याची दयनीय अवस्था आहे, त्याच्याबद्दल काय?
ग- करतील की ते सांग मग आता हे जे आले निवडून तर करतीलच ते रस्ता.
अ, मावशी, तुमचं नाव काय?
मंगल दत्तात्रय नानावरे.
अ, मला सांगा की तुम्ही आतापर्यंत कित्येक निवडणुका पाहिल्या असतील, पण या निवडणुकीत तुम्हाला तुम्ही जो तुमच्या दारात उमेदवार येणार आहे त्याला काय काय प्रश्न करणार आहात?
आमची पाण्याची सोय झाली पाहिजे. बाकी आमच्या दारापुढनं रोड नाही. मग मुलांच्या शाळेचं व्यवस्थित सोय केली पाहिजे. बाकी काही नाही.
म्हणजे अजून तुमच्या गावात तरी कुठली विकास कामे अजून महिलांसाठी हवी आहेत तुम्हाला?
भरपूर हवे आहे.
तरी कुठली एक दोन कामे सांगू शकता?
काय आमची अं, गावातच म्हणजे काहीतरी सोय झाली पाहिजे. गिरणी कुठं पाणी, कुठं सा रोड, गावातला रोड, बस एवढं.